तर हे आपण गरम पाण्यातून वाफवून साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, मी गरम पाण्यात टाकून मिठाने धुवून वगैरे घेतलेले आहेत स्वच्छ. तर आपण आता त्याचं एक रेसिपी बनवूया. तर हे एकदम साफ करून घेतलेत मी. तर त्याच्यामध्ये कांदा, थोडा टोमॅटो, मिरची पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आणि हे आहे हळद, हा लाल तिखट मसाला आहे, हा गरम मसाला आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ. तर हे 2 चम्मच मी रवा घेतलेला आहे. हा आहे बेसन. तर आपण हा मिश्रण मिक्स करून घेऊया थोडं थोडं पाणी टाकून. आपल्याला हे जास्त पातळ पण नाही बनवायचं आहे. छोटी छोटी भजी टाकूया आपण, छोटे छोटे पोले, गावठी भाषेमध्ये छोटे छोटे पोले टाकूया आपण त्याचे. पहिली लोक हे शेतात पकडून भजी किंवा पोलेच टाकायचे जास्त करून. आता हल्ली खूपच रेसिपी आलेली आहे त्याची. तर मी आता हे पोले टाकून देणार आहे याचे छोटे छोटे, आणि नेक्स्ट टाइम मग मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवेन. आता सध्या हे छोटे छोटे होते ना, तर हे आपलं मॅरिनेट करण्यासाठी 10 मिनिटं ठेवूया आपण. तर आपला मॅरिनेट झालेला आहे 10 मिनिटं. तर आपण पोले टाकून घेऊया. तर छोटे छोटे आपण पोले टाकूया. तर एक साईड झालेली आहे आपली, पलटी करून घेऊया.
तर हे बघा, आपले रेडी झालेले आहेत पोले, खुब्याचे पोले. तर आपण याची टेस्ट बघूया कसे झाले ते. मी खाऊन दाखवते तुम्हाला. तुम्हाला आवडल्यास रेसिपी तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण बनवून छान छान खा. मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा छोटू आहे इथे, मी त्याला देते पहिला टेस्ट करायला. कसं झालंय? छान ना? Bye bye.